नमस्कार. सर्वांच्या आकर्षणाचा जो काही विषय आहे तो म्हणजे ए आय टेक्नॉलॉजीद्वारे जे काही ऊसाचं उत्पादन या ठिकाणी कृषक दोन हजार चोवीस पंचवीस यामध्ये आपण जो काही प्लॉट उभे आहेत त्याची माहिती या ठिकाणी घेणार आहे. तर हे ए आय तंत्रज्ञान म्हणजे नेमकं काय, या ठिकाणी फायलोचं जे कैरो वेदर स्टेशन या ठिकाणी ब ब बसवलेलं आहे आणि हे या ठिकाणी ऊसाच्या प्लॉटच्या नियोजनासाठी वापरलेलं आहे, तर त्याची माहिती आज आपण सर्वजण घेणार आहोत. तर नेमकं I O T device किंवा ए आय म्हणजे काय आणि त्याचा शेतीमध्ये वापर कसा होतो, तर याला आपण I O T device म्हणतो कारण हे इंटरनेट ऑपरेटेड थिंग्स म्हणजे हे जे काही वेगवेगळे सेन्सर्स वापरले जातात, इंटरनेटचा वापर करून तो सर्व डेटा हा सर्व्हरला पाठवला जातो आणि त्याच्यामध्ये ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून त्याच्यामध्ये प्रोसेस केली जाते. मग त्याचा वापर केल्यानंतर आपण आपल्या मोबाईलवरती एक सिम्पल ॲप आपण फायलोचा यामध्ये ॲप डाउनलोड केलेला असतो. तर या ॲपमध्ये तुम्ही बघू शकता की कोणती रोग येणार आहे, कोणता कीड येणार आहे, याचं अत्यंत डिटेलमध्ये तुम्हाला याची माहिती मोबाईलमध्ये सिम्पल युजर फ्रेंडली याच्यामध्ये दाखवलं जातं. तर निव्वळ कोणता रोग आणि कोणतं कीड इतकंच नाही, तर आपल्याला कोणत्या वेळेस दिवसाचा सर्वात चांगला वेळ आहे की त्या त्या वेळेस आपण जर फवारणी केली तर आपण केलेली फवारणी ही पिकाला शंभर टक्के कार्यक्षमरित्या लागू राहील, हे त्या वेळेचं देखील वेळापत्रक आपल्या फवारणीचं हे तिथं दिलं जातं. याच्यामुळे आपल्याला रोग आणि कीड नियंत्रण अचूक करण्यासाठी आणि कमीत कमी खर्चात करण्यासाठी मदत होते. ए आय किंवा प्रिसिजन फार्मिंगचा एक मेन रूल काय आहे किंवा हे कशासाठी करायचं आहे. आतापर्यंत शेती तोट्यामध्ये जाते आपण असं म्हणतो, याचं कारण काय आहे, इनपुट कॉस्ट वाढतोय आणि आउटपुट म्हणजे जे ऊस जाणार आहे कारखान्याला याच्यामध्ये काय प्रचंड वाढ नाही आहे किंवा येणाऱ्या पैशामध्ये नाही आहे. मग प्रिसिजन फार्मिंगचा अर्थ काय आहे की आपण देणार जे इनपुट आहे हे प्रिसाइजली द्यायचं आहे, म्हणजे अचूक, म्हणजे जे अंदाजे देतो ते अंदाजे न देता अचूक त्याला जितकं गरज आहे तितकंच, आणि याला प्रिसिजन फार्मिंग म्हणतो.
ॲग्री पायलट डॉट ए आयद्वारे समर्थित सॉइल पायलटमध्ये आपलं स्वागत आहे. चला याचे वैशिष्ट्य जाणूया आणि याचा वापर कसा करायचा ते शिकूया.
यात I O T device आणि याचा वापर होतो. आता आपण बघितलं रोग आणि कीड, याच पद्धतीनं या ठिकाणी जमिनीच्या खाली सेन्सर्स टाकले जातात.
तुम्ही क्रेडेन्शियल्स म्हणजे I D आणि पासवर्ड एंटर करा आणि ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन करा. आता वापरकर्ता माय फार्म म्हणजेच माझं शेत या पृष्ठावर उतरेल.
हे तुम्हाला पाण्याची उपलब्धता मुळामध्ये किती आहे आणि नेमकं आपल्याला किती पाणी द्यायचं आहे हे आपल्याला अत्यंत सोपं अशा इंटरफेसमध्ये दाखवत असतात.
होम पेजवर सॉइल पायलट वापरकर्ता नावाने शेत जोडू शकतो आणि शेत शोधू शकतो. कुठल्याही शेताला हटवू शकतो, वर्कफ्लो चालवण्यासाठी शेत निवडू शकतो आणि निवडलेल्या शेतासाठी हवामान अंदाज आणि सरकारी योजना देखील तपासू शकतो.
तुम्ही बघू शकता, तुम्हाला शिक्षण किंवा फार काय याच्यामध्ये टेक्निकल नॉलेज असण्याची काही गरज नाही आहे. याच्यामध्ये पाणी दिल्यानंतर काटा हिरव्यामध्ये जातो, म्हणजे पाणी भरपूर आहे.
डाव्या बाजूला प्रत्येक शेतासाठी सारांश पृष्ठ आहे.
त्यानंतर वापसा परिस्थिती आल्यानंतर तो पिवळ्यामध्ये येतो आणि ज्यावेळी जमीन कोरडी होते त्यावेळी तो काटा लालमध्ये जातो.
जेव्हा तुम्ही बॉक्सवर क्लिक कराल तेव्हा तुम्हाला तुमच्या शेतीचे निरीक्षण दिसेल, ज्यामध्ये सध्याचे ऑपरेशन्स, हवामान परिस्थिती, मातीचे मापदंड, कापणीचा कालावधी आणि बरेच काही समाविष्ट आहे.
काही कारणास्तव आपल्याकडं बऱ्याच वेळा पाणी जाऊ शकत नाही आहे, तर त्यावेळी ते जमीन ज्यावेळी कोरडी होईल त्यावेळी तो काटा लालमध्ये जाणार आहे. एकंदरीत जर सांगायचं झालं तर पिकाच्या उत्पन्नामध्ये आपल्याला किमान पंधरा ते वीस टक्क्यापर्यंतची वाढ याच्यामध्ये अपेक्षित आहे आणि खर्चामध्ये खतांच्या खर्चामध्ये किमान तीस टक्क्यापर्यंतची बचत याच्यामध्ये होते, पाण्यामध्ये किमान चाळीस टक्क्यापर्यंतची बचत होते.
हवामान टॅबमध्ये वापरकर्ते सहा दिवसांच्या अंदाजासह रिअल टाइम हवामान स्थिती पाहू शकतात. माती टॅबमध्ये शेताच्या मातीच्या मापदंडांमध्ये तपशीलवार अंतर्दृष्टी प्रदान करतो.
असे सर्वसाधारण तुम्ही जे ऊस उत्पादन घेता याच्यामध्ये सर्वसाधारण तीन ते साडेतीन कोटी लिटर पाण्याचा आपण वापर करतो.
पीक टॅबमध्ये वापरकर्ते वर्तमान ऑपरेशन्स, आगामी आणि पूर्ण झालेली क्रियांसह पीक नियोजनाचा मागोवा घेऊ शकतो.
पण ज्या ठिकाणी हे पाण्याचं डिव्हाइस फायलोचं आपण बसवतो, तर या फायलोचं डिव्हाइस बसवल्यानंतर ह्या पाण्याची रिक्वायरमेंट फक्त दोन कोटी लिटरवरती येते.
सिंचन टॅबमध्ये वापरकर्त्यांना शेतीच्या परिस्थितींवर आधारित सिंचन आवश्यक असताना सूचित करतो.
म्हणजे तुम्ही सर्वसाधारण एका पिकामध्ये दीड कोटी लिटर पाण्याची बचत करता.
कार्बन सिक्वेस्ट्रेशन टॅबमध्ये वापरकर्ते सध्याच्या कार्बन पातळीचे आणि विविध पिकांसाठी अनुमानित सिक्वेस्ट्रेशन मूल्यांचे मूल्यांकन करू शकतात.
बरं, तुम्ही बरेच जण म्हणाल, साहेब नाही, आमच्याकडे नदी आहे, भरपूर पाणी आहे, पाणी बचत करून काय करायचं आहे? ठीक आहे, पाणी आपल्याकडे कदाचित भरपूर आहे, पण आज जे जमीन खराब व्हायला लागलेले आहेत त्या जमीन ह्या ॲक्सेस पाण्यामुळे व्हायला लागलेले आहेत.
ॲग्रीपायलट डॉट ए I सरकारद्वारे जारी केलेल्या जमिनीच्या नोंदणीच्या दस्तऐवजांमध्ये प्रवेश सुलभ करतो आणि याची खात्री करतो की वापरकर्त्यांना त्यांच्या जमिनीच्या धारणेबद्दल सर्वसमावेशक आणि अचूक माहिती आहे.
एका सीझनमध्ये दीड कोटी लिटर म्हणजे सर्वसाधारण तुमच्या आठ दहा पिकामध्ये वीस पंचवीस कोटी लिटर पाणी तुम्ही गरजेपेक्षा जास्त देताय. आणि यामुळेच नदीकाठचे सर्व जे काय जमिनी आहेत आज सर्व क्षारपड, नापीक आणि चोपण व्हायला लागलेले आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला शाश्वतरित्या जमीन टिकवण्यासाठी या तंत्रज्ञानाचा खूप चांगला फायदा होतो आणि याच्यामध्ये जो केलेला खर्च आहे तो एका वर्षाच्यात निघतो, कारण उत्पादनामध्ये किमान पंधरा वीस टक्केपर्यंतची तुमची कमीत कमी वाढ आहे, खतामध्ये तुमची तीस टक्केपर्यंतची बचत होणार आहे, पाण्यामध्ये तुमची कमीत कमी चाळीस टक्केपर्यंतची बचत होणार आहे.
अपलोड रेकॉर्ड्स बटनवर क्लिक करून वापरकर्ते संदर्भासाठी प्रदान केलेले नमुना फाईलसह एक्सेल फॉरमॅटमध्ये जमीन रेकॉर्ड तपशील अपलोड करणे आवश्यक आहे. वापरकर्ता स्थान निर्देशांक जेसी किंवा केएमझीद्वारे शेत जोडू शकतो. स्थानानुसार शेत जोडण्यासाठी क्लिक करा.
आणि आपल्याला शेतीमध्ये एक नवीन तुम्हाला पूर्ण नॉलेज आपल्याला चांगलं घेऊन खर्च नेहमी कमी करण्यावरती आपल्याला लक्ष हे करता एक कॉन्सन्ट्रेट करता येऊ शकतं आणि आपल्याला अंदाज येऊ शकतो की एवढ्या कमी खर्चात देखील आपल्याला चांगलं उत्पादन आपण घेऊ शकतो.
नकाशावर शेतक्षेत्र शोधण्यासाठी सर्च बटनचा वापर करा आणि शेताच्या सीमारेषा रेखांकित करण्यासाठी ड्रॉइंग टूलचा वापर करा. पॉपअपमध्ये माहिती भरा आणि शेतीचे तपशील सेव्ह करा.
धन्यवाद.
निर्देशांक.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.